काठीचा जोर संपला, आता दानवे लाथा मारू लागले: खासदार कल्याण काळे. माजी मंत्री रावसाहेब दानवे हे पराभूत झाले असून लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आहे. दानवे काही दिवसांपूर्वी काठी हातात घेऊन ते लोकांना मारत होते, आता ते लाथा मारू लागलेत. आता ते किती दिवस लाथा मारणार काय माहीत, असा टोला जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांचं नाव न घेता लगावला. बदनापूर इथं शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सभेनंतर ते माध्यमांशी बोलत होते. शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बॅग तपासण्यावरूनही त्यांनी यंत्रणा या सरकारच्या इशाऱ्यावर चालत असल्याचा आरोपही काळे यांनी यावेळी केला.
ठाकरे यांची आज दुसऱ्यांदा औसा इथं बॅग तपासली निवडणुकाच्या कर्मचाऱ्यांनी.
आपल्याला उद्धव साहेबांची दुसऱ्यांदा बॅग तपासली याचा अर्थ सिद्ध होतो की जी प्रशासनातली यंत्रणा आहे ती ही सत्ताधाऱ्याच्या बाजूने काम करते, हे एक वेळेला पुन्हा सिद्ध झालं.
बर.
त्यांनी त्यांच्या पक्षाचे गृहमंत्री आहे, देशाचे, राज्याचे, त्यांच्या कधी बॅग तपासायच्या बातम्या पाहायला मिळाल्या का? त्याचं कारण हेच आहे.
साहेब, तुमचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्यांनी आज एक लात मारतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल होतो.
लोकांनी त्यांना पराभूत केल्यानंतर त्यांनी एकदा काठी हातात घेतली, ती लोकांना मारायला लागले. आता काठीचा जोर संपला तर आता लाथा मारायला लागले. आता किती दिवस लाथा मारतील माहित नाही, परंतु लोकांनी त्यांना आता त्यांची जागा दाखवून दिली. म्हणून हे लोकांना आधीच माहित होतं, म्हणून त्यांना निवडून नाही दिलं आणि मला निवडून दिलं.
एक्झिट पोलनुसार 160 ते 165 जागा महायुतीला दाखवण्यात आलेल्या आहेत.
180 जागेच्या पेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीच्या निवडून येतील. जर 200 आल्या तर तुम्हाला त्याचा अजब वाटू देऊ नका. धन्यवाद.
जालना जिल्ह्यात किती येतील महाविकास?
जालना जिल्ह्याच्या 5च्या 5 जागा महाविकास आघाडीच्या,
नवाब मलिकांचा
5च्या 5 जागा जालन्यामध्ये महाविकास आघाडी येणार म्हणजे येणार.
नवाब मलिकांचा जामीन रद्द व्हावा यासाठी ईडीनं पुन्हा एकदा याचिका दाखल केली.
ते काय नवीन आहे का? ईडी गेल्या 10 वर्षापासून आमच्या मागेच लागलेली आहे. कधी जयंत पाटलाच्या, कधी मोठ्या साहेबाच्या, कधी कोणाच्या ना कोणाच्या सारखा कार्यक्रम सुरू आहे. अहो, काही मिळालं का त्याच्यातून? पण जनतेला कळून चुकलं यांनी ईडीचा दुरुपयोग हा त्यांच्या सत्तेसाठी केला आणि म्हणून खऱ्या अर्थाने लोकांनी 48 पैकी 31 जागा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला निवडून दिले.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुती सरकारचं नेतृत्व करत आहे, मात्र निवडणुकीनंतर शरद पवारांना मी सत्ता स्थापनेची संधी देणार नसल्याचं अमित शहा म्हणतात.
आता सध्या त्यांना काय काय बोलायचं ते बोलू द्या. 23 तारखेला रात्री आपण भेटून बोलू. धन्यवाद. <laughs>